मित्रांनो, स्क्रिप्ट लिहित होतो मी आणि सकाळपासून स्क्रिप्ट लिहितो इथंच बसून. तर आता संध्याकाळच्या 7 वाजल्या, तर 7 वाजता अचानक पावसाने हजेरी लावली. रपा रपान धपा धपा नुसता पाऊस असा पडतोय ना, मला एक वेळेस असं वाटलं की काय चाललंय, बघितलं तर वारण वाऱ्यात पाऊस. म्हटलं चला तुम्हाला शूट करून दाखवावं. खऱ्या अर्थाने आत्ता खरं पावसाला सुरुवात झाली आहे, कारण ज्यावेळेस माणसाचे, सॉरी, याची मुलांची शाळा भरते 11 जून, 15 जून, तर त्यावेळेसपासून खरी पावसाची सुरुवात होते. तसंच तर मुलांना कसं आहे, शाळेमध्ये जाण्यासाठी एक पाऊस त्यांच्याबरोबर संघ आलेला असतो. आणि माझ्या पण लहानपणी ज्यावेळेस जूनमध्ये शाळा भरायची त्यावेळेस पण आम्ही पावसामध्ये भिजत भिजत जायचो. पण आजकालचे मुलं पावसामध्ये भिजत नाही जात, त्यांना असतात फोर व्हीलर्स, मस्तपैकी स्कूल बस. आमच्या टायमाला तसं नव्हतं, चालत चालत. तर पावसाने धुमाकूळ घातला आहे बारामतीमध्ये. तुमच्या गावामध्ये कुठल्या गावामध्ये पाऊस पडतो नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, हे समोर इथं बिल्डिंगमध्ये काम चालू आहे, ते पण बंद झालं. आणि इथं पण समोर बघा काम चालू होतं आणि यांनी आजच हे केलंय बघा. तर याच्यामध्ये जर पाणी साचलं तर काय खरं नाही मग. त्या काय ते काय उभा केलाय बीम तसला उभा केलाय तो. तर खाली बघू आपण खालची परिस्थिती काय आहे. तर सकाळपासून मी स्क्रिप्ट रायटिंग करतो, त्यामुळे मला काय जास्त वेळ भेटला नाही. इकडं सागर तर झोपलाय. ए सागर, पाऊस आलाय, बाहेर काय आहे का बघ. आईच्या गावात हे बघ, मस्त वाटते मस्त. खऱ्या अर्थाने आत्ता पावसाला सुरुवात झाली म्हणायचं. आणि पाऊस हा पाहिजे माणसांसाठी, आपल्या पर्यावरणासाठी, आपल्यासाठी. रोज ह्या टायमाला पाऊस येतोय, आपा खुश होत्यात पाऊस बघून. रोज ह्या टायमाला पाऊस येतोय, तास 2 तास पडतोय, रपा रपा दपा दपा रातभर चिकुल होतोय, झाला विषय. आज मला जिंतीला जायचं होतं पण चिकुल झाला तिथं, त्यामुळे ताई म्हणली आज नका येऊ. आणि आज ताईचा बड्डे पण होता आणि माझी स्क्रिप्ट पण लिहायची नाही झाली पूर्णपणे, त्याच्यामुळे मी पण नाही गेलो. पण मी उद्या सकाळी जाणार आहे जिंतीला. तुम्ही कामाला जाणार आहे का? जायचं का? इकडे आई आहे आणि पूजा होती, कुठे कुठे गेली का?
तुझा आलं फिरायचा दिवस.
फिरायचा दिवस आला का?
हा, आता माझा आलं तरी करायचा दिवस.
कुठे गेले ते?
कुठे गेले असेल बाहेर.
नाही पाऊस हा ती प्लकिंग का ब्लिकिंग काय कसली आयब्रो करायला गेले.
मी ते डोळ्यावरची केस काढायला दोऱ्याने. तुमच्या टायमाला होतं का असं दोऱ्याचे केस काढायला?
आम्हाला काय सुद्धा नव्हतं बाबा आमच्या टायमाला. आता तुम्ही करताय लाड बायकांचा, डोळ्याचे केस काढते आणि डोक्याचे काढते, मग काढते जी डोक्याचे केस.
काय नव्हतं? <laughs> अगं बाया मिशा पण काढतात.
केस कापत नाही तुम्ही?
<laughs>
बायाला मिशच नाही तर कुठनं काढते नाही.
अगं काही जणांना असतात बारीक बारीक, ती काढतात पार्लर मध्ये जाऊन. तर पूजा गेली काय तसलं प्लकिंग ब्लिकिंग करा, आपल्याला काय येत नाही तसं म्हणायला, आपलं त्याच्याशी जास्त संबंध नाही. असा हा बाहेर पावसाचा व्ह्यू आहे. नारळ आलेत आमच्या नारळाला बघा, आणि वरती पण इथं त्याला बघा आता तौर आलाय नारळाचा.
काकू आता काकू संग काकू घरी आले, मग काकू संग फिरायला गेली होती.
आ काकू का नाही नाही मला म्हणली पैसे द्या मी प्लकिंग करते.
हो.
पिवडीला घेऊन गेले, पिवडी पण नाही ना.
नाही गेली.
हा, जाऊ द्या चला. लयच पाऊस पडायला लागला काय. आई शपथ. तहान लागली. पाणी ठेवले का फ्रीज मध्ये? आयुष्यपोत ही काय आहे?
काय ते वाप बघ बघ.
ही मला फ्रीज नसतो बंद करायचा, मीच घेतो वाफ.
तर फ्रीज बंद केला तर का नाही जमत तसं?
वाव कसली वाफ आहे ह्याच्यामध्ये.
आधी सर्दी झाली मी वाप.
सर्दी नाही.
तर कमी बिमी करायचं असलं तरीच कमी.
ओ जांभळं कोणी आणलं तर?
आपण होय ना?
हा
तर काय कमी करायचं असलं तरी की.
ती कमी वय. बर मला लिंबू पाणी प्यायचंय काय?
बघितलं लिंबू आहे.
जर हे काप लिंबू एका ग्लास मध्ये टाक.
तुझं ऐकलं लिंबू.
कुठे? आ ते कधीच आहे.
का मगाशी चिरलेलं कधीच.
जांभळं चांगले आहेत का?
बघ बघ बघ, मला काय वाटतं.
मस्त का, लय भारी आहेत.
आपण दिलं सांगितलं.
पण ह्या टायमाला काय वाटतं माहिती का, आळ्या बिळ्या असतील असं वाटतं, पण नाही त्याच्यामध्ये. वाव मस्त. काय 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 भाजी काय केली?
वांग गरम होती.
ओके लिंबू पाणी प्यायचंय. वांग
हम्म.
सकाळचं आहे का?
हम्म.
मला ग्लासभर पाणी दे काय. मला जांभळा अजून खाऊ वाटतं आता. वाव 2-3 खातो. आणि ताईच्या इकडे जांभळं कचकटून आलेत बघा. आता गेल्याच्या नंतर मी पण खाणार. किडकं नाही सगळ्यात महत्वाचं ते आहे. मला तर लय जांभळं किडके असतात. आई ठसका लागला.
थोडासा बर्फ टाकीतो. अयो, ह्यातनं तर वापस निघतो. हे बर्फच हाताला टाकतोय.
कसं बरोबर खातो.
टोक टोक, हाताला कसं काय टाकतोय का? टोक, बर्फ हाताला कसं काय टाकतोय पण? हे बघ.
चिकट झाला अरे.
हा.
पाणी बिणी चिकट होत होतं काय की?
हे बघ.
पाणी पाणी.
हो. पैसे पोत ल ल ल. ए, पाणी नको होतं, पाणी कशाला होती?
तो गरम तवा असेल कसं होतंय ते. तारा तारा वाजत बघ.
ह्याला ड्राय आईस म्हणतात आहे. ड्राय आईस मध्ये पाणी ओतलं ना, असा आबाळ तयार होता, ढग ढग. ड्राय आईस लय खतरनाक असते, तुला नाही माहिती. ड्राय आईस म्हणजे माहिती काय आहे तुला? हा.
काय मला?
ते लिंबू चिरून हे टाक काय. ह्यातलं पाणी ओततं याच्यामध्ये. उला, आता मी मस्तपैकी बर्फाचं पाणी पिणार आहे. ड्राय आईस तयार झाला ना मित्रांनो, ड्राय आईस, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नुसतं. हे बघा, असं नुसतं हे तयार होतं, म्हणजे ढग तयार होतात असं. असे कसे आहेत वाफा ड्राय आईसमध्ये.
पहिला आम्ही असा पाऊस आला ना, गावात पाणी पंचायत असायचं.
हा. हा.
मग खाली भांडी लावायची, बघुली, बादल्या.
हो हो हो, मला माहिती आहे.
टिपाट पाण्याचं.
मला आठवते.
हा?
काय?
त्या ड्रायव्हर मध्ये बघा.
काय म्हणतात आपण?
ते बघा.
हा.
ते बघा. आणि मग ती टिपाटात पाणी वाटायचं, असं बादल्या भरल्या निव्वळ सगळं पाणी पत्र्याचं पडायचं.
मला माहिती की मी लावायचो कितीतरी भांडे पाऊस पडला की पत्र्याच्या खाली.
आणि ते टिपाट लावलं ना, टिपाट असं रातभर पाऊस राहिला, रातभर ते टिपाट भरून निघायचं.
होय.
मग सकाळी पाणी आणायचं वाटायचं.
हा हा.
मग मसाला बसून.
<laughs> पाणी आणायचं वाचायचं म्हणून पाऊस यावं.
हा.
वा.
आणि पाऊस रोज यावा तर कामाचं खरं करतो, पाऊस आल्यावर काम करू नाही.
कामच बंद हा?
हा, काम होतं. काम बंद म्हणलं की मग खायचं खर्चाची पंचायत. घरात खर्चायचं घरात खर्चायलाच नको पडतं.
लय अवघड हा त्या दिवसचा दिवस.
मग वाटायचं केव्हा पाऊस उघडेल, तेव्हा कामाला काम लागेल विचारायला जायचं.
आजकालचा दिवस. हम्म. काय?
आज हाय का तुमच्या रानात वागता येईल का खुरपायला? त्या मालकाने म्हणलं का नाही येत. अहो बघा की येतंय की खुरपायला, जाऊन बघा की. सकाळचं नाही येत पण 10-11 वाजता येते की. हडाकतं पाऊस, वारं चालू, वारं हे सुटलं, ऊन पडलं की येतंय. मग मालकाला दम देऊन म्हणायचं जाऊन बघून या.
हम्म. मग काय मला द्यायच्या?
हा, जायचं कामाला.
किती रुपये हजेरी? 30 रुपये.
हाजरी 30 रुपये नव्हते, 30 रुपये पाव होती. तुम्ही जन्माच्या आधी बारीक होता तेव्हा.
मग मला कळतं तेव्हा 60-70 रुपये होते.
बारीक होता. 60 रुपये हजेरी होते तेव्हा तेवढंच काय.
हम्म.
60 रुपये नव्हती ना, 30 रुपये हजरी होती. आपण नेला काय की तिथं कामाला मी जात होती आठवड्याचं 350 रुपये.
अगं मला कवापासून कळतंय माहिती आहे तुला? 35 का 40 रुपये हजेरी होती तेव्हापासून कळतंय.
35 नव्हती, 40 बी नव्हती.
मग?
30, डायरेक्ट 50.
डायरेक्ट 50च का?
आणि मग जेवायला काढा 60 रुपये हजरी. जेवायला काढा 60 रुपये हजरी, खुरपायला 50 रुपये.
पेट्रोल मला कळतंय बघ, 40 का 45 रुपये लिटर होतं त्यावेळेस पासून.
काय?
Petrol, petrol.
20-25 रुपये होतं.
20-25 का? आता गेले 100वर. पाऊस काय थांबा नाही, मस्त आहे. चला, मी माझं काम करायला पुन्हा जातो, कारण मला स्क्रिप्ट लिहायची आणि उद्या जायचंय ताईकडे. माझी अर्धी स्क्रिप्ट राहिली आहे. हो, ओकेच. Where is my pen? Here is my pen and माझी स्क्रिप्ट. चला, उद्या शूट करायचं बाबा. चला, घ्या पावसाचा आनंद. बाय बाय, गेला पाऊस.